हॅलो नमस्कार, Mi Manisha, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. तर आज आहे रविवार आणि रविवारचा आमच्या इथे जास्त करून पोहेच बनायला लागलेत आता, कारण श्रीला उपमा किंवा दुसरं काहीतरी केलं की त्याला ते नको असतं, त्याच्या आवडीचंच त्याला हवं असतं.
त्याला विचारलं ना नाश्त्याला काय करायचं तर तो नेहमी पोहेचच सांगतो, त्याला दुसरं काही नको असतं, उपीट नको, इडली डोसा असं काहीतरी वेगळं करायचं म्हटलं की त्याला ना त्याला ते नको असतं. त्यामुळे मग त्याला वेगळं आणि आम्हाला वेगळं, मग ते वेगळं वेगळं करत बसण्यापेक्षा मग जास्त करून आता पोहेच बनायला लागलेत. तर आज खोबरंसुद्धा होतं. तिसऱ्या गुरुवारी नारळ फोडला होता, मार्गशीर्ष म महिन्याचा तिसऱ्या गुरुवारी पोळ्या करण्यासाठी, तेव्हाच तो नारळ होता, तर ते तो नारळसुद्धा होता. आणि छान असं पोहेवरती खोबरं वगैरे घालून आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला. आणि आज मी एक केकची रेसिपी जी आहे ती शेअर करणार आहे तुमच्याशी.
गुरुवारच्या पूजेला केळी आणलेली आणि ती एकदम अशी भरपूर पिकलेली आहेत आणि कोण खायला बघत नाही जास्त, तर म्हटलं की एकदम पिकून मग खराब होऊन टाकून देण्यापेक्षा त्याचं काहीतरी करूयात. मग त्याचा विचार करते की मी केक बनवावं. तर आता मी केक बनवते आणि तुमच्याशी ती रेसिपी मी शेअर करणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चार केळी घेते मी इथे, एक अशी पिकलेली आहेत, एकदम काळी काळी झाली आहेत. आणि आता यामध्ये ना ही चार केळी जी तुकडे तुकडे करून घेते. हे आधी मिक्सरला वाटून घ्यायचे केळी आणि साखर दोन्ही असे एकत्र वाटून घेणार आहे.
चार केळी कट करून घेतली आणि ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखरेसोबत वाटणार आहे. पण माझ्याकडे भांडं एकच आहे, छोटं भांडं आहे आणि त्यामध्ये साखर आणि केळं दोन्ही एकत्र मावणार नाही, म्हणून मी आधी केळांची प्युरी करून घेते आणि त्यामध्ये मग साखर घालणार, ॲड करून मग बारीक करून घेणार आहे. आणि जेव्हा पटपट आवरायचं असतं ना, जेव्हा गडबड असते ना, तेव्हाच काही ना काही संपतं. साखर संपते, कधी तेल संपतं, तर आता स साखर जे आहे ते डब्यात काढून घ्यायचे आणि त्यानंतर मग पुढचं जे आहे साखर त्यामध्ये मिक्स करून मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी साखर घ घालणार आहे. एक मापाची वाटीच घ्यायची आहे आणि त्या एकाच वाटीनं सगळी मापं घ्यायची आहेत. आता तर इथे मी एक फुलपात्र घेतलेलं आहे आणि त्या फुलपात्राने मी अर्ध फुलपात्र साखर घेतलेली. इथे अर्धी वाटी साखर मी घेतली तर ती अगदी बरोबर होते, म्हणजे जास्त गोड पण होत नाही, जास्त कमी पण गोड होत नाही. आणि त्यामध्ये केळी पण घातलेली तर कोळ्या केळ्याचा थोडासा गोडवा असतो. तर जर जास्त गोड खायला आवडत असेल तर त्यामध्ये थोडी साखर आणखीन वाढवू शकतो आपण. अर्ध्या वाटीच्या ऐवजी पाऊण वाटी साखर पण त्यामध्ये आपण घालू शकतो. तर इथे मी साखर आणि केळं जे आहे ते दोन्ही असं फि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि ओलं मिश्रण जे आहे तर ते वेगळं करायचं आहे आणि कोरडं मिश्रण ते वेगळं करायचं आहे, दोन्ही एकत्र नाही करायचं आहे.
त्यानंतर मी त्यामध्ये तेल घालणार आहे, पण त्याआधी
कुकर गरम करत ठेवला आहे मी आधी, कारण कुकरमध्ये मी केक करणार आहे. कढईत पण आपण करू शकतो केक, कढईत पण छान होतो केक, पण कुकर आधी गरम करत ठेवायचं, कारण जेव्हा आपण केकचं मिश्रण तयार केल्यानंतर त्यामध्ये सोडा जेव्हा घालतो तर सोडा तो ॲक्टिव्ह असतो आणि त्यानंतर मग आपण कुकर गरम वगैरे करत ठेव ठेवत बसलो तर त्यातलं जी एअर आहे सोडा घातल्यानंतर जी तयार होते एअर, तर ती निघून जाते आणि केक फुगत नाही. त्यामुळे ही सगळी तयारी जी आहे कुकर गरम करत ठेवणं किंवा कढई गरम करत ठेवणं, ज्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत तर ते आधी गरम करून घ्यायचं. आणि आता मी ते कुकरमध्ये फक्त कुकर गरम करत ठेवला आहे आणि इथे मी त्याच्यामध्ये चार चमचे भांड्यामध्ये तेल घातलेलं आहे. वाटीने घातलेलं नाही आहे, वाटीने जर घालायचं असेल तर पाव वाटी आपण घालू शकतो तेल, चमच्याने मी घातलं आहे, चार चमचे तेल घातलेलं आहे. आणि इथे आता मीठ मी घालणार आहे कुकरमध्ये, मीठ नव्हतं घातलं मी. मीठ जे माझं नेहमीच मी वापरते मीठ, ते बरणीमध्ये भरून ठेवलं आहे, खराब होत नाही काही नाही. दरवेळेला आपण जेव्हा केक करतो तेव्हा वापरू शकतो. हे मीठ मी शेंगदाणे भाजण्यासाठी पण वापरतो
आणि या मिठामध्ये शेंगदाणेसुद्धा खूप छान भाजतात. आणि आता यामध्ये मी स्टँड मीठ पसरवलं आणि स्टँड जे आहे तर ते मी गॅसचंच खूप आपलं गॅस शेगडीचं स्टँड आहे तर तेच त्यामध्ये मी ठेवते, ते बरोबर माझ्या कुकरमध्ये जातं. आता मी ते तेल घातले, तेल व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि ते यामध्ये एक चमचाभर व्हॅनिला एसेन्स मी घालते. व्हॅनिला एसेन्स नसेल तर चॉकलेट एसेन्स असेल तर तोसुद्धा आपण घालू शकतो यामध्ये, कारण चॉकलेट फ्लेवरचा मी केक करणार आहे.
आणि हा केक जो आहे तो तो मैद्यापासून मी करणार नाही आहे, कारण मैदा चांगला नसतोच आणि अनहेल्दी असतो आणि हेल्दी असा मला केक करायचा होता. मागच्या वेळी मी रव्याचा केक केला होता, तर यावेळी म्हटले गव्हाचा करून बघूयात. आणि आता गव्हाचं पीठ मी चाळून घेते, तर तीच वाटी मी वापरते मागाशी जी वापरलेली मी, आणि त्या वाटीनं दोन वाट्या गव्हाचं पीठ आहे तर ते मी घेते. ओलं मिश्रण बाजूला मी करून ठेवलं आणि आता हे कोरडं मिश्रण आहे ते वेगळं करून ठेवायचं आहे आणि नंतर मग दोन्ही मिक्स करायचं आहे.
आता पीठ जे आहे हे मी घेताना चाळूनच घेतलेलं आहे, पण त्यामध्ये बाकीचे काय काय आपण इन्ग्रेडियंट्स घालणार आहे तर ते सुद्धा चाळून घ्यायचे. त्यामुळे सगळं पिठासोबत एकत्र मी चाळणार आहे, त्यामुळे पीठ जे आहे ते चाळणीतच घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बाकीचे जे काही साहित्य आहे ते घालणार आहे आणि मग एकदम चाळून घेणार आहे. पण ही चाळण जी आहे हिरवी प्लास्टिकची, त्यामधून पीठ पडत नाही, तर ती आधी मी घेतली होती, पण माझ्या लक्षात नव्हतं की त्यातून पीठ पडत नाही म्हणून, मग ती पुन्हा मी चाळण चेंज केली आणि दुसरी घेतली. आणि आता हे चाळणीमध्येच मी कोको पावडर आहे एक पाव वाटी, त्याच वाटीने पाव वाटी कोको पावडर आहे तर ती घा घेतलेली आहे आणि त्यातच घातलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे, पण इथे मी इनो वापरते खायच्या सोड्याऐवजी, त्यामुळे इनोऐवजी तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकतो. बरोबर हाफ टी टीस्पून झालेलं आहे त्या पॅकेटमधलं. आणि थोडं चिमूटभर मीठ टाकलं आहे, आपल्या गोड्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना चिमूटभर तर त्याला टेस्ट छान येते. आणि यामध्ये ना थोडीशी दालचीन किसून टाकलेली आहे मी, त्यामध्ये दालचीन पावडर थोडीशी टाकली की त्याची टेस्ट छान येते असं म्हटलेलं आहे. तर त्याप्रमाणे मी करते केक, कारण हा केक मी पहिल्यांदाच करते, कसा होईल मला माहीत नाही आणि चॉकलेट फ्लेवरचा पण पहिल्यांदाच मी केक करते, त्यामुळे
नेहमी मी साधे सिंपल असे केक केलेले आहेत, चॉकलेट फ्लेवरचा मी एकदाही केलेलं नाही आहे. तर आज मी पहिल्यांदा ट्राय करून बघते चॉकलेट फ्लेवरचा केक कसा होतो ते. तर आता हे जे वा सगळं ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते चाळणीत सगळं चाळून घ्यायचं आहे आणि त्यातला कचरा जो काय निघून येतो तो टाकून द्यायचा आहे. आणि बाजूला जे ओलं मिश्रण करून ठेवलेलं त्यामध्ये हे कोरडं मिश्रण मिक्स करून घेते. सगळं मिश्रण जे आहे, हे सगळी प्रोसेस जी आहे ती पटपट करायची आहे, कारण त्यामध्ये आपण खायचा सोडा घातलेला असतो, तो ॲक्टिव्ह झालेला असतो ओल्या मिश्रणसोबत एकत्र आल्यानंतर. त्यामुळे हे पटपट करून घ्यायचे. आणि नेमकं मी भांड्याला ग्रीस करायचे विसरून गेले होते. आपण ज्यामध्ये बेक करायला ठेवणार आहोत तर ते गरम करून ठेवायचे आधीच, आणि ते मी ठेवलं होतं, पण भांड्यालासुद्धा ग्रीस करून ठेवायचं होतं, कारण ते मिश्रण तयार केलं की लगेच त्यामध्ये ओतायचं आणि लगेच बेक करायला ठेवायचं, असं प्रोसेस आहे. तर भांड्याला तेल लावायचं विसरले होते, तर प्रेमला मी म्हटलं की पटकन हात धुवून ह्या भांड्याला जरा तेल लाव, आणि त्याला मी ते सांगत होते की तेल कसं लावायचं आणि ते पीठ जे आहे तेल लावल्यानंतर त्यामध्ये कसं डस्टिंग करायचं, तर ते त्याला सांगत होते मी. आणि त्याने व्यवस्थित असं भांड्याला तेल वगैरे लावून आणि पीठ वगैरे भुरभुरून सगळं डस्टिंग करून दिलं मला. आणि आता इथे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित तयार झाले, म्हणजे ओल्या मिश्रणमध्ये हे मिश्रण घातल्यानंतर थोडंसं घट्ट होतं आहे, थोडं त्यामध्ये दूध आणि घालावं लागतं, थोडंसं थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे जसं आपण लागेल तसं लागेल तसं त्या त्यामध्ये दूध जे आहे ते ॲड करत जायचं आहे. मिश्रण असं मिश्रणची अशी टाकता ओतताना त्याची रिबन तयार होईल, चमच्याने असं हा बघायचं वरून टाकून की त्याची रिबन तयार होईल, तर त्या तशा कन्सिस्टन्समध्ये येईपर्यंत दूध घालायचं आहे. आणि जास्त दूध नाही घालायचं, नाही तर पातळ होऊ शकतो, त्यामुळे थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. आता हे सगळं मिश्रण मी ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ओतून घेते. इथं मी केकचं वगैरे भांडाचं काही वेगळं असं काही घेतलेलं नाही आहे सगळं. आणि हा केक जो आहे ना सोपा आहे एकदम, जसं आपल्या घरात घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहेत ना त्या साहित्यामधून होतो केक. वेगळं आपल्या केकचं भांडं घ्यायची गरज नाही आहे, काही वेगळं असं काही घ्यायची गरज नाही आहे, फक्त बेकिंग पावडर आणि सोडा तर आपल्या घरामध्ये असतोच. आणि हा कोको पावडर चॉकलेट फ्लेवरचा असेल तर कोको पावडर घालायची गरज आहे, बाकी इतर काही स फॅन्सी प्रोडक्ट आणण्याची गरज नाही आहे, भांडी वगैरे आणण्याची काहीच गरज नाही आहे. आणि केक करण्यासाठी हा डबा जो मी घेतलेला आहे तो भाताचा डबा घेतलेला आहे, ज्यामध्ये भात मी रोज लावते कुकरमध्ये, तो डबा घेतलेला आहे. आणि आता यामध्ये ड्रायफ्रूट्स माझ्याकडे नाही आहेत कुठलेच, तर त्यामुळे मग म्हटलं ड्रायफ्रूट्सऐवजी मनुके घालूयात, कारण प्लम केकमध्ये मनुके वगैरे सगळं घालतात, त्यामुळे म्हटलं की मनुके घालूयात. आणि यावरती मी मनुके घालून घेते. आणि हा केक जो आहे तो मी कुकरमध्ये ठेवल्यानंतर एक पाच मिनटं मोठ्या गॅसवरती ठेवणार आहे आणि पाच मिनटानंतर बारीक गॅसवरती पाऊण तासभर ठेवायचा आहे. आणि आधीमध्ये उघडून बघायचं नाही आहे अजिबात, कारण मग तो केक जो आहे तो मधून असा खाली जातो, म्हणजे फुगत नाही, मधून असा डेन्स होतो, खड्डा पडल्यासारखं होतो केकमध्ये. त्यामुळे मग अजिबात उघडून बघायचं नाही आहे पाऊण तासभर. आणि कुकरला झाकण लावताना ना त्याचं गॅसकेट जे आहे तर तो काढून टाकायचा आणि शिटी पण काढून ठेवायची आहे. आणि त्यानंतर ते झाकण जे आहे कुकरला लावायचं आहे. आणि पाऊण तासभर ते मी गॅसवर ठेवल्यानंतर चेक करणार आहे केक कसा झाला आहे. काहीतरी नवीन किंवा वेगळं काहीतरी करायचं म्हटलं की असा सगळा पसारा होतो. तर सगळे सामान जे मी किचनमध्ये काढून ठेवलेले केकसाठी तर ते मला सगळं आता आवरून ठेवायचं आहे. आणि ते पाच मिनटं मी मोठ्या गॅसवर ठेवलं आणि बारीक करून ठेवले. आता बघू आता कसा होतो केक. आणि सगळं तोपर्यंत मी आवरून घेते सगळं साहित्य वगैरे सगळं भरून ठेवते सगळं. त्यानंतर बेकिंग पावडर पण एक्सपायर झालेली पहिली, तर तीसुद्धा टाकून दिली आणि दुसरी मी आणलेली तर ते डब्यामध्ये भरून ठेवली छोट्याशा. तर त्याच्यावरची जे पॅकेटवरती डेट असते तर ती मी कट करून ठेवते आणि त्याच्यावर चिटकून ठेवते, म्हणजे कळतं की एक्सपायर कधी होणार आहे किंवा काय एक्सपायर झाले की नाही ते कळतं. त्यामुळे तसं मी कट करून जे आहे ना तारीख तर ती त्यावर चिटकून ठेवते. कोको पावडर मी डब्यामध्ये ओतून ठेवत नाही आहे कारण थोडीशीच आहे आणि ती बॉक्समध्ये तशीच ठेवणार आहे. त्यामुळे ते प्लास्टिकचं आहे तर ते उघडं ठेवलं की खराब होऊन जातं. त्यामुळे मग ते त्याचं तोंड जे आहे तर ते मी असं गरम भांड्याला लावून चिटकून ठेवते जेणेकरून खराब होत नाही.
नाही ना, नाही ना.
आणि
करत आहे.
काय
आठवण दिली बरं पास्ता.
पास्ता उद्या करते, आता पाच वाजले ना, उद्या करते मी.
असं सगळी कर.
श्रीचं दोन तीन दिवसापासून चालू होतं की पास्ता कर म्हणून. पास्ता मी कधी केला नव्हता, फक्त एक एकदाच मी खाल्ला होता पास्ता, पण मला आवडला नाही तो, त्यामुळे मी कधी पास्ता आणतसुद्धा नाही. मम्मीनं दिला होता तर मग म्हटलं होतं की श्रीला करूया आपण कधीतरी, आणि त्याचं तेच चालू होतं की पास्ता कर पास्ता कर म्हणून. पण आज केक केलं केला आणि त्यालाच पाच वाजले मला संध्याकाळचे, त्यामुळे म्हटलं की आता के राहू दे के पास्ता करायचं आणि केक झाला की तुम्हाला केकच देते खायला. त्यामुळे त्यामुळे त्याला मी कसं बसं समजावलं की आता करत नाही, उद्या किंवा परवा करते म्हणून. बरोबर पाऊण तास झाला आणि पाऊण तासानं मी केक उघडला, त्यात चाकू घालून बघितला तर चाकूला चिकटलं नव्हतं, म्हणजे केक जो आहे तो व्यवस्थित झालेला आहे. आणि त्यानंतर बरोबर पाऊण तासामध्ये हा केक व्यवस्थित शिजला आतून आतून वगैरे आणि छान असा फुगला आहे. मला नव्हतं वाटलं की मी फर्स्ट टाईम करते गव्हाचा केक आणि चॉकलेट केक, तर कसा होईल काय माहीत नाही, मा माहीत नव्हतं मला, आणि खूप छान झाला.
ह्या कडा ज्या आहेत त्या सोडवायच्या आणि यावर अशी प्लेट ठेवून उलट करायचं. तर बघूया झालाय की नाही केक आपला. वा,
मला पण.
चांगलं झालं आहे ना.
हम्म.
बरं, कोण कट करणार आहे?
त्रिकोण काप, त्रिकोण. हां, टेस्ट कर बघू कसं झालं आहे, खाऊन सांग मला कसं झालं. जरा गरम आहे अजून.
चांगलं हम्म.
चांगलं झालं आहे? वाटतं चॉकलेटसारखं?
बर.
गोड झालं आहे?
हम्म.
त्यानंतर चहा घेतला आणि केक वगैरे खाल्ला आम्ही. आणि मुलांना तर केक खूप आवडला. आणि असं एखादी गोष्ट आपण केली ना आणि ती मु घरातल्यांना आवडते तर आपल्यालाच खूप जास्त समाधान मिळतं त्या गोष्टीचं.
आणि त्यानंतर मग आता जेवण करायला घेते. जेवणाची वेळ झाली आणि आज महिनाभर नॉनव्हेज वगैरे मी खात नाही. मार्गशीर्ष महिना मी पाळते आणि माझ्यामुळे माझ्या मुलांनीसुद्धा पाळलं होतं. आणलं नव्हतं नॉनव्हेज वगैरे काहीच. आणि आता मार्गशीर्ष महिना संपला म्हणून चिकन आणलं होतं आणि भाकरी वगैरे करून घेतल्या, चिकनही केलं. चला तर मग आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.